हिंदुस्थानाचं आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतीय घटनेचे घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्री शिक्षण पुरस्कर्ते महात्मा फुले सावित्रीताई फुले आद्य कवी रामायणकार महर्षी वाल्मिकी संत रोहिदास अहिल्याबाई होळकर एकलव्यांना स्मरून वंदनीय शिवसेना प्रमुखांचा नम्र शिपाई विधानसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं एक उमेदवार म्हणून आपल्यासमोर विनंती किंवा वजा आव्हान करण्यासाठी या ठिकाणी मी आपले विचार मांडण्यासाठी उपस्थित आहे आजच्या सभेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी आताच आपले विचार मांडले त्या खासदार स्मिता वाघ आमदार किशोरप्पा पाटील माजी आमदार चंदू अण्णा सोनोने डीजे भाऊसाहेब सुभाष अण्णा पी सी आबा चंद्रशेखर दादा निलेश भाऊ जडकेकर महाराज संजीव भाऊसाहेब चे नेते व्यासपीठावर उपस्थित आदरणीय लालचंद भाऊ गजानन नाना डीओ नाना गोपाल बापू संजीव भाऊ जिजाबराव भाऊ राजू भाऊ संजू भाऊ सगळ्यांचं नाव घेण्याची इच्छा आहे पण शिंदे साहेबांना मुंबईला जायचं असल्यामुळे सगळ्या व्यासपीठाची माफी मागून सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींनो आणि चोरून फोटो काढण्यासाठी आलेले माझ्या बांधवांनो लाख करो मुझे बदनाम तुम मेरा नाम ना मिटा पाओगे लाख करो तुम मुझे बदनाम मेरा नाम ना मिटा पाओगे क्योंकि मुझे चाहने वाले मेरा नाम कागज पर नहीं दिल पर रखे हैं आज शिंदे साहेबान इतना मैं संगत हो तो की हे धरणगाव असं आहे साहेब की या धरणगावमध्ये सुरतेला जाताना छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी थांबले आहेत धरणगाव शहर हे पुरातन काळातलं दो, दोन जिल्ह्यांची राजधानी असलेलं शहर आहे या धरणगाव शहरामध्ये इंग्रजांच्या काळामधनं रेल्वे आलेली आहे या धरणगाव शहराच्या इतिहासामध्ये बऱ्याच लोकांनी योगदान दिलेलं आहे पण आज आपल्या आशीर्वादाने साहेब मी मंत्री झालो अडीच वर्ष मंत्री मी आदरणीय हो, उद्धव साहेबांबरोबर राहिलो पण सगळं इल्लू इल्लू झालं मग नंतर तुमच्याबरोबर मंत्री झालो पण मी फार उशिरा आलो मेरा नंबर था थ्री पर थ्री हे तीस पण तुम्ही मला मंत्री केलं साहेब आणि विशेष माझं खातं पण बदलवलं नाही पाणी रे पाणी तेरा रंग कैसा जिसमें मिला दे लगे उस जैसा लोक मला बदनाम करता की गुलाबराव पाटील घेतो अरे जग जाहिर आहे ते सगळ्यांना माहित आहे अरे अप्पा तुझा मुलगा काय करतो पहिले ते सांग अरे मला बोलायला लावायची इच्छा नव्हती पण ते माझ्या कुटुंबापर्यंत अरे माझे मुलग तर सोन्यासारखे आहे मटण खात नाही मच्छी खात नाही माळकरी नाही माळकरी आहे टाळकरी आहे पाच हजार लोक पंढरपूरला घेऊन गेलो आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने असे लोक आहेत आम्ही पाचशे ई सायकली दिल्या जे मुल, जे मुलं अपंग आहे अशांना आम्ही पाचशे मुलांना सायकली दिल्या त्याच्यावर बरेच लोक रोजगाराला लागले तेराशे मुली माझ्या त्या तीन किलोमीटरवर पाच वर पायी चालत होत्या अशा तेराशे मुलींना यावर्षी आम्ही सायकली वाटप केले आहे आणि त्या चोट म्हणलं जीपीएसचा अर्थ काय अरे माझ्या नादात लागू नकोस माझ्या नादात लागू नकोस मी जन्माला घातलेले बच्चे आहेत तुम्ही अरे रमेश माणिक तुझ्यामध्ये एवढी हिंमत आहे तर ग्रामपंचायत मध्ये आडवा झाला तू म्हणे चांगले माणसं आहे मग लोक तू विधानसभा क्षेत्र क्षेत्रप्रमुख होतानाच राष्ट्रवादीचा कस काय फुटला तिकडून इकडे आला त्यांना बोलता येतं मला बोलता येत नाही पातळीच्या खाली जाऊन बोलत नाहीये ते उठले सुटले धरंगावचं पाणी उठलं सुटलं धरंगावचं पाणी अरे बाबा माझ काम आहे योजना द्यायचं आता प्रशासक आहे तिथे प्रशासक आहे तिथे वीस तारीख जाऊ दे मग बघतो मी प्रशासकला कसं पाणी पाजत नाही तो पोलवर लायटर लावत नाही कोणला कोणाचा कॉन्ट्रॅक्ट आहे माझा आहे हा जो पोलवर कॉन्ट्रॅक्ट आहे नगरपालिकेने दिलेला हा का गुलाबराव पाटलाने दिलाय उद्या म्हणाल की तुम्ही नळाचा कॉक पण सोडाला या म्हणजे काही यांच्याकडे चिंदी सापडली नाही अरे रोड बघ गावात जाऊन रोड बघ धरंगावचे आणि आज ते मला बदनाम करण्याच्या मागे लागले सरफ्रॉशो की तमन्ना अब मेरे दिल में है देखना ना है जोश बाजू एक्का तिल में कितना है म्हणाला वाटतंय गुलाब भाऊ मंत्री आहे तुम्हाला वाटत आयच्या वाटत तुमचा कोण आहे मी मग काय पाहिजे अरे सर्वसाधारण आहे मी कधी मंत्रीपद दाखवलं नाही मान्य आहे माझ्याकडनं चार कामं कमी झाली असतील पण एक व्यापाऱ्यानं सांगावं एक नोकरदारानं सांगावं एक माणसानं सांगावं की गुलाबराव पाटलांनी त्याला त्रास दिला मी माझं राजकारण सोडून देईल अरे आम्हाला जनता दरबार तो खुला होताय खुला होताय रे या काम करून जा आम तो पार्टी बी नाही पूछते आम्ही तो कोणाला विचारत पण नाही तुझा पक्ष काय आहे आमच्या दरवाजे जो येतो त्याचं काम आम्ही करतो आणि आज हे लोक आम्हाला बदनाम करायला निघालेत मागच्या वेळेस जे जे माझ्या समोर लढले साहेब ते सगळे स्टेजवर आहे आज आय लव्ह यू झालंय हे सगळं हे उभे होते माझ्या विरुद्ध यांनी साठ हजार मतं खाल्ली हे आत्तर दे यांनी अत्तर मारलं हे पी सी पाटील हे बी उभे होते यांनी चौवेचाळीस हजार मतं घेतली होते हे डीजी भाऊसाहेब हे बी उभे होते आपला कोणाचं नाव देऊ ज्ञानेश्वर माझे नालेलं नाही वाटत ते पण होते ते पण इकडेच आहे आता ज्यांच्याशी मी लढलो ओ मेरे साथ आहे आणि आता एकाच अफवाय सामाजिक वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय अरे नव्वद टक्के तर मराठा बसले माझ्या व्यासपीठावर आणि तुम्ही काय दिलं समाजाला जरा समजावून सांगा ना काय दिलं दिलं तुम्ही फक्त एक चॉकलेट देताय तुम्ही जळगाव मध्ये राहता तुम्ही धरंगावचे जळगाव ग्रामीणचे नाही तुमचं मतदार यादीत नाव हो। तुम्ही जळगाव मधून इकडे टाकलं तुम्ही महापौर जळगाव मध्ये झाले तुम्ही नगरसेवक जळगाव मध्ये झाले आणि हक्क आमच्या धरंगाव बजवतात म्हणून मी आपल्या माणसांना विनंती करणार आहे घाबरवण्याची मला सांगता म्हणजे गुलाबराव पाटील दमदाट्या करतो मी कुठं दमदाट्या करतो बाबा कोणाला दमदाट्या केल्या धंदा सोडला मी तो मंत्री केल्यानंतर थोडी अक्कल तर राहील ना माणूसला का मेंटल माणूस आहे का पागल हो गया गेमय की मी दमदाट्या करेल मला तरी असं वाटत की आज तुमच्या आशीर्वादाने निश्चितपणाने मी या मतदारसंघामध्ये पुन्हा निवडून येणार आहे शिंदे साहेब मेरे पास ना मेरे बाप की दौलत है ना मेरी दादा की दौलत है मेर बाला दौलत्या मी लढतोय आणि हे सैन्य इतकं कोणालाही घेऊन येतात चार पाच लोकांना यांचा प्रवेश त्यांचा प्रवेश त्यांचा प्रवेश अरे माझे प्रवेश पाहिले तर पागल झाले असते तुम्ही रात्री बारा बारा वाजता प्रवेश चालले <imitation> <imitation> आज मी या मतदारसंघातल्या लोकांना हीच विनंती करणार आहे साहेबांना पण हीच विनंती करणार आहे साहेब आमचा सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे निम्मतापी प्रकल्प त्याला तुम्ही चार हजार पाचशे कोटी रुपयाची मान्यता दिली दुसरा महत्वाचा विषय आमचा नारपार त्याला तुम्ही सात हजार पाचशे कोटी रुपयाची मान्यता केली तिसरा प्रकल्प आहे आमचा भागपूर त्याला तुम्ही पैसे दिले आणि आज मी आपले खूप उपकार मानणार आहे त्यांनी कालच्या भाषणामध्ये सांगितलं गुलाबराव पाटलांनी एक ठोस काम सांगावं हो। चला मग खेडी भोकरी भोकर पूलवर जाऊन येऊ चोट्ट्या एकशे बहात्तर कोटीचा पूल आहे आणखी कोणतं ठोस पाहिजे तुम्हाला चला आपण काय करू आव्हाना फाट्याला जाऊ आणि भोकर पर्यंत जाऊन येऊ रस्ता कसा पाहू आसोदा रेल्वे गेट पाशी जाऊ शेळगाव बॅरेज पर्यंत जाऊन येऊ अरे तुमच्या काळामध्ये पन्नास मिनिट लागायचे जळगाव ते भोकर जायला आप तो वीस मिनिट जाता है गुलाबराव पाटील वीस मिनिट मे जेवढे रस्ते जळगाव ग्रामीण मतदारसंघात चांगले काही शंभर टक्के म्हणणार नाही मी चांगले आहे पण ऐंशी टक्के रस्ते माझ्या मतदारसंघातले सुंदर आहेत पाण्याच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल कुरकुरे नाला आम्ही ऐकून ऐकून थकलो होतो पूर्ण कुरकुरगे नाला हा जळगाव ग्रामीणचा अडवण्याचा आम्ही प्रयत्न केला गोपाल बापू इकडे बसलेत अंजनी नदी पूर्णपणे आम्ही बांधाने आडवून टाकली ज्या वॉटर लेवल होत्या त्या वाढवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि सगळ्यात महत्वाचा साहेब सगळ्यात जास्त काम जर मेडिकल मध्ये केलं असेल तर आम्ही आमच्या शंभर टक्के मुख्यमंत्री सहायता निधीमधून करण्याचा प्रयत्न केला जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये तुम्ही जेवढे जास्त पैसे मला दिले माझ्या माहितीप्रमाणे तेवढे पैसे कोणीच दिले नाही तुम्ही काय जादू चालवली ती समजत नाही लाडक्या बहिणींना पगार दिला आणि काही लोक कोर्टामध्ये गेले की यांचा पगार बंद करा कारण की उलट झालंय पहिले बाया माणसांकडे पैसे मागेत आता माणसं बायांकडे पैसे मागायला लागले कार्यक्रम उलटा झालाय दरंगाव शहरामध्ये साहेब तुम्ही एक जे आदेश केले होते की भगोटेदार जे लोक आहेत त्यांचा निर्णय घेतल्यानंतर आम्ही एकशे एकाहत्तर लोकांची नावावर घरं केलीत पुढच्या टप्प्यामध्ये पण आमचा करण्याचा तो प्रयत्न आहे आणि जे लोक आता पाणी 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 म्हणतायत तेच लोक माझ्याबरोबर होते पंचवीस वर्ष तेव्हा त्यांना पाणी नाही दिसले तेव्हा सगळं पाणी मिळून चालत होतं आता नाही दिसलं त्यांना त्यामुळे मी आज आपल्याला विनंती करणार आहे कि जर मी चांगलं काम केलं असेल साहेब मी मंत्री असल्यानंतर सुद्धा माझा मतदारसंघामधला संपर्क तुटू दिलेला नाही मी दारावर लग्नावर शेंडीवर मौतीवर असं कुठलं घर नाही मी तिथे जाण्याचा प्रयत्न केला नाही जर मी गेलो नसेल तर माझ्या कुटुंबातला कोणी ना कोणी माणूस शंभर टक्के तिथे जाण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मायबाप जनता तुम्हाला सगळं माहित आहे मी जास्त बोलणं उचित होणार नाही कारण की आपली शेवटची बॅटिंग सतराला होते हा अभी तो ये ट्रेलर है पिक्चर तो सत्रह में है क्या अपने लगे अंदाजा अंदाजा लगाना छोड़ दो मेरे बारे में मेरे दोस्त अंदाजा लगाना छोड़ दो मेरे बारे में मेरे दोस्त तुम सिर्फ इतना जानते हो जितना हमने तुमको बता रखा है क्या मु जे का बोलता ना मी जे बोलो ना आई शपथ साहेबांना माहिती येते आम काय आमचं ते आता मी बोलणार नाही निश्चितपणाने साहेब तुम्ही या मतदारसंघामध्ये मला भरपूर पैसे दिले साहेब या शहरामध्ये आठ करोड रुपयाचे नुसते सामाजिक सभागृह देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला नशिराबादचे लालचंद भाऊ बसलेले आहेत त्यांच्या शहरामध्ये सुद्धा आम्ही जवळपास शंभर कोटी रुपयाची कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे साहेब आज सगळ्यात जास्त जसं लोकसभेला शिवसेना दोन पावलं पुढे जाऊन काम करत होती तशी भारतीय जनता पार्टी माझ्याकरता मन लावून काम करते आहे राष्ट्रवादी जे झगडे नेते झाडून झुडून माझ्याकरता काम करण्याचा प्रयत्न करतायत आरपीआय सुद्धा मैदानामध्ये उतरलेली आहे त्यामुळे साहेब आपला आशीर्वाद निश्चितपणाने अनाथांचे नाथ एकनाथ रावजी तुम्ही आम्हाला कायम माझ्या डोक्यावर हात ठेवलेला आहे मी आपल्याला खात्री देतो जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री या नातानं आदरणीय गिरीश भाऊ आणि आम्ही त्याचप्रमाणे जिल्ह्याचे अनिलदादा पाटील आम्ही तिघ मंत्री मिळून सगळ्यात जास्तीत जास्त जागा या जळगाव जिल्ह्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करू जास्त बोलणं उचित होणार नाही माननीय ना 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 मुख्यमंत्री मोदयांचं विमान उडायचं अजून मुंबईला त्यांची बैठक आहे पण आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात फोटोग्राफर मागे असतीलच काढून घ्याव फोटो काढा इथे खुर्च्यांवर कोणी नाहीये साहेब हे जर खुर्च्यांवर बसले असते ना ही पब्लिक तुम्हाला किती दिसली असती आम्ही मुद्दामून भारतीय बैठक लावली काल पाच सात हजार खुर्च्या ठेवल्या अशी बबाल केली वीस हजार होते तिथे चाळीस गावचे अंमळनेरचे चोपड्याचे झाला कपडा चला चोपडा त्यामुळं निश्चितपणाने ही जी गर्दी आहे ही फक्त जळगाव ग्रामीण मतदारसंघाची गर्दी आहे मला वीस तारखेला माझं बटन दाबा धनुष्य बानाचं तुम्हाला सांगायची गरज नाही सहाव्या वेळेस निवडणूक लढतोय त्यामुळे दोन नंबर का बटन आहे भाई अरे हा दोन नंबर ते बोलता मला तो भूली गया भाई ते काय सांगतो गुलाबवाला म्हणले सत्यावाल्यांच्या माग आहे कोणाचे सट्टे सांगू का पोलिसवाल्यांपेक्षा मला जास्त माहित आहे पत्तेवाला रेतीवाला अरे नदी काठी राहणारा माणूस रेतीने वाहणार तर काय वाहणार आहे तू दे ना रा है है? देना त्याला रोजगार रोजगार दे ना त्याला हे साधू संत आहे हे साधू संत आहे हे कमिशन खाता फेडरेशनच केव्हा चालतंय यांना मजूर फेडरेशन एक पण मजूर नाही झाले सगळे स्कॉर्पिओ वाले मजूर फेडरेशनचे चेअरमन आहे सगळे स्कॉर्पिओ वाले साहेब मी तर तुम्हाला सांगतो मजूर फेडरेशनचा नियम बदलून टाका याचं कारण असं आहे सा साले एक एक कोटीची गाडी वापरता मजूर म्हणता मजूर कोणाला म्हणायचं की जो बीपीएल कार्ड धारक का आहे एक एक माणसाच्या नावावर चार चार सोसायटी दिलीप धनगर नावाचा माणूस आहे त्याच्या नावावर चार सोसायटी आहेत आणि तो मजूर कुठला मजूर तू सरकारी नोकरी सांगायचा अर्थ आहे साहेब हे सा मजूर फेडरेशन मध्ये लय माल कमवता आणि वरतून सांगता गुलाबराव पाटील भ्रष्टाचारी आहे अरे गुलाबराव पाटील काय इनको सबको मालूम आहे भाई त्यामुळे जास्त बोलणं उचित होणार नाही साहेब रागवतील त्यामुळे साहेबांना मी विनंती करतो की आपण पुढचं भाषण सुरू करावं आणि धनुष्यबाणावर बटाव इतकं दाबा जय महाराष्ट्र